सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. परवा रात्री उशिरा आपण विजयदुर्ग किल्ल्यापाशी हॉटेलमध्ये उतरलो होतो. काल आपण विजयदुर्ग किल्ला पूर्ण एक्सप्लोअर केला आणि आज आपण आता विजयदुर्ग किल्ल्यापासून जवळ साधारणतः 30 ते 35 किलोमीटर अंतरावर असलेला घेरा यशवंतगड किल्ला बघण्यासाठी जाणार आहोत. हा एक छोटेखानी किल्ला आहे, पण बघण्यासारखा आहे. आणि आज माझ्याबरोबर माझ्या बँकेतले मित्र आहेत. हा आहे विवेक.
हॅलो.
मागं संदीप बसलाय आणि इकडं टकार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता पुढं घेरा यशवंतगड या किल्ल्याची पूर्ण माहिती घेणार आहोत. या किल्ल्यावर जायचं कसं, येथे काय काय पाहायचं, याची सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओत पुढे मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही सकाळी 8 वाजता विजयदुर्गमधील आम्ही राहत असलेल्या हॉटेलमधून घेरा यशवंतगडकडे निघालो. आम्ही विजयदुर्गावरून थोडे पुढे आल्यावर देवगड ratnagiri रोडला लागून पुढे घेरा यशवंतगडकडे निघालो. घेरा यशवंतगड हा किल्ला पुण्यापासून 330 किलोमीटर अंतरावर आहे, तर रत्नागिरीवरून 50 ते 52 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच हा किल्ला राजापूरवरून 30 किलोमीटर अंतरावर आहे. वाटेत जैतापूरपाशी गरम गरम नाश्ता केला व पुढे निघालो. हा जैतापूर खाडीवर असलेला पूल क्रॉस केल्यावर पुढे नाटेगावचा फाटा लागतो. नाटेगावच्या फाट्यावर डावीकडे वळून नाटेगावाकडे निघालो.
हे जे दिसत आहे ते नाटेगाव आहे. नाटेगाव क्रॉस केल्यावर पुढं रस्त्याच्या कडेला हा घेरा यशवंतगड लागतो. स्थानिक लोकांनी किल्ल्याच्या नावाची मोठी पाटी इथे लावलेली आहे. आपण आता किल्ले यशवंतगडपाशी येऊन पोहोचलेलो आहोत. तुमच्या मागं दिसत असेल असा बोर्ड लावला आहे, हा बुरुज आहे. इथं असं पार्किंग आहे, इथं अशा गाड्या लावायला जागा आहे. आणि हा जो दिसतोय मागं तो रोड आहे. या रोडवरनं या साईडला नाटेगाव आहे, आपण नाटेगावाकडनं आलो आहे. आणि इकडं पुढं आंबोळगड आहे. yeshwantgad असे कोकणामध्ये एकूण 2 किल्ले आहेत. एक किल्ला गोवा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे, त्याला रेडीचा किल्ला पण असं म्हणतात. तर या यशवंतगडला घेरा यशवंतगड असं म्हणतात. चला आपण आता आज जाऊ आणि पूर्ण गड एक्सप्लोअर करू. इकडं खाली खंदक दिसते तुम्हाला. हा तसा हा किल्ला छोटा आहे. हा वरचा जो आहे तो बाले किल्ला आहे आणि खाली समुद्राला लागून पडकोट आहे. आपण बघू आता कसं काय काय जमते, पण बहुतेक आपण दोन्ही बघू. या पायऱ्या उतरून खाली जायला लागतंय. पहिला आपण खंदकात जायचे, खंदकामध्ये, आणि इकडं दरवाजा आहे, गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे. आपण पहिलं खंदकामध्ये पुढं एक मारुतीचं शिल्प आहे ते बघणार आहोत. हा खंदक साधारणतः 10 फूट खोल तर 10 फूट रुंद आहे. हे असं मारुतीचं शिल्प आहे, खंदकामध्ये मारुती आहे. अजून या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यामध्ये खंदकामध्ये पुढं एक विहीर आहे. किल्ल्यामध्ये पण आहेत विहिरी, पण ही तर एक विहीर आहे, ती तुम्हाला दाखवतो.
हे समोर दिसते, त्याच्यावर झाकण टाकले, काम चाललंय, त्यामुळे ही विहीर आहे. आणि पूर्वी वरनं जो बुरुज आहे हा, या बुरुजावरनं या खालच्या विहिरीतनं पाणी काढायचे किल्ल्यावरसाठी. हे जे हिरवं टाकलंय तिथं विहीर आहे खाली, पण ते आता काम चाललं असल्यामुळं बंद केलेली आहे.
विहीर बंद म्हणजे कापडाने झाकून ठेवलेले आहे.
केलेली आहे. पूर्ण दगडी चिऱ्यामध्ये बांधकाम आहे. चला आपण आता आत किल्ल्यात जाऊ. हा समोर जो जिना दिसतोय, जिन्याने आपण आता खाली आलोय. आपण आता चाललोय किल्ल्याच्या मुख्य दरवाजातनं आत. इथं महापुरुषाचं स्मारक आहे वरती, महापुरुष प्रसन्न. दरवाजा गोमुखी पद्धतीचा आहे, बाहेरनं दिसत नाही दरवाजा, इथं आल्यावर दिसतोय. दरवाजाची कमान पडलेली आहे.
दरवाजाच्या आत दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत.
आतला परिसर असा आहे, इथं बांधकाम चाललंय, सर्व तटबंदी सुंदर करतायत.
चला आता आपण आधी या किल्ल्यावरून दिसणारा आसपासचा परिसर व या किल्ल्याचा इतिहास थोडक्यात पाहू. समोर लांब अरबी समुद्र दिसत आहे, तर मध्ये अर्जुना नदीचे मुख आहे. मुख म्हणजे अर्जुना नदी येथे अरबी समुद्राला मिळते. ही अर्जुना नदी अनुस्कुरा घाटात उगम पावते व राजापूरवरून येथे अरबी समुद्राला मिळते. या खालील बाजूस दिसत आहे ती जैतापूरची काडी आहे, तर दूरवर जैतापूर गाव व त्याला लागून असलेला आपण आलेला पूल दिसत आहे. हे समोर नाटेगाव दिसत आहे. लांब समुद्रात चिंचोळा भाग दिसत आहे. तो भाग म्हणजेच प्राचीन काळातील प्रसिद्ध असे मुसाकाजी बंदर आहे. पूर्वीच्या काळी याच मुसाकाजी बंदरातून या खाडीतून राजापूरपर्यंत बोटीतून अनेक वस्तूंचा व्यापार चालत असे. याच जैतापूरच्या खाडीवर पुढे राजापूरमध्ये इंग्रजांची वखार पण होती. त्यामुळे या व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली असावी.
हा किल्ला कोणी बांधला याबाबत ठोस अशी माहिती नाही, पण काही अभ्यासकांच्या मते 16व्या शतकात आदिलशाही किंवा निजामशाहीमध्ये याची बांधणी केली गेली असावी व पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची बळकटी केली, म्हणजेच नवीन बुरुज बांधले व तटबंदी बळकट केली. कारण राजापूरचे बंदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात होते, त्यामुळे या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी या किल्ल्याचे बळकटीकरण केले असावे. पुढे अनेक काळ हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. नंतर 1818मध्ये तो इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्या काळी या किल्ल्यावर 28 तोफा होत्या. समोर खाडीला लागूनच हा किल्ल्याचा पडकोट दिसत आहे. या पडकोटात प्रचंड झाडे वाढल्यामुळे आपल्याला त्यातले तटबंदी व बुरुज दिसत नाही.
या किल्ल्याचं वैशिष्ट्यमध्ये या किल्ल्याच्या मधोमध असा बुरुज आहे. हा तटबंदीपेक्षा उंच आहे. या बुरुजाचं वैशिष्ट्य म्हणजे हा मधोमध बुरुज आहे आणि याच्यावर एक सदर आहे. ही जी समोर दिसते ती सदर आहे. या सदरेवर बसून पूर्ण किल्ल्यावर लक्ष ठेवता येतं. खाली मागं दिसते ती जैतापूरची खाडी आहे. चला आपण आता खाली उतरून तटावरून एक फेरी मारू.
काहींच्या मते हे समोर तटात जे दिसत आहे ते भुयार आहे, पण तसे काही वाटत नाही.
हा दुसरा दरवाजा पडकोटमध्ये जातो. हा दरवाजा.
या दरवाजाला पहारेकऱ्यांसाठी एकच देवडी दिसत आहे. या दरवाजातून पुढे खाली पडकोटात जाण्यासाठी रस्ता आहे, पण गडाचे बांधकाम चाललेलं असल्यामुळं खाली दगड पडलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथून आता पुढे जाता येत नाही. त्यामुळे आपल्याला हा पडकोट काही यावेळेस बघता येणार नाही, पण पुढच्या वेळेस आपण येऊ तेव्हा नक्कीच पडकोट बघू, कारण बहुतेक पडकोटाचे पण रिनोव्हेशन केले जाणार असेल. या घेरा यशवंत किल्ल्याला बालेकिल्ला व पडकोट धरून एकूण 17 बुरुज आहेत, तर 3 दरवाजे आहेत. काही बुरुज खाली पडकोटात आहेत, तर एक दरवाजा खाली पडकोटात समुद्राला लागून आहे. आपल्याला तो काही बघता आला नाही.
आपण विजयदुर्ग किल्ल्याच्या व्हिडिओत जंग्या व मारजंग्या पाहिल्या. आता आपण फांजी म्हणजे काय हे पाहू. या समोर तटबंदीला लागून चालण्यासाठी जी जागा असती तिला फांजी असे म्हणतात. आपण माझ्या तिकोना किल्ल्याच्या व्हिडिओत जुन्या काळातील चुन्याच्या घाण्याबाबत सर्व माहिती घेतली होती. आता आपल्याला इथं आधुनिक काळातील चुन्याचा घाणा दिसत आहे, तो बघू. हा पांढरा चुना आहे. आतमध्ये वाळू व चुना आणि पाणी टाकून हे पेस्ट तयार करत आहेत व या पेस्टने किल्ल्याचं रिनोव्हेशन चाललेलं आहे. किल्ल्याच्या बांधकामात चुनाच का वापरतात याचे कारण तुम्हाला पाहिजे असेल तर माझा तिकोना किल्ल्याचा व्हिडिओ पाहा, त्यात सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. हे जे समोर दिसत आहे ते किल्ल्यावर असलेले पाण्याचे टाके आहे, ते आता कोरडे पडलेले आहे. चला आता या जिन्याने आपण वरती निशाण काठी बुरुजाकडे जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही जर का माझा विजयदुर्ग किल्ल्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. पुढच्या वर्षी हा किल्ला पूर्णपणे रिनोव्हेट झाला असेल, त्यावेळी ह्या किल्ला बघताना एक वेगळे समाधान व आनंद मिळेल. तुम्ही नक्की या किल्ल्याला भेट द्या.
आपला हा घेरा यशवंतगड हा किल्ला आता पूर्णपणे बघून झालेला आहे. खालच्या बाजूला समुद्राच्या बाजूला पडगोट आहे. या गडाचं रिनोव्हेशनचं काम फार मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे, त्यामुळे आपल्याला खाली काही पडकोटात जाता आलं नाही. तरी तुम्ही येताल जेव्हा तेव्हा इथनं जो शेवटचा दरवाजा आहे खाली जायला पडकोटात, त्या दरवाजाने पुढं नक्की आठवणीनं पडकोट बघा, तिथं पण बघण्यासारखे बुरुज आहेत. आपल्याला जर का हा घेरा यशवंतगड किल्ल्याचा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा व कॉमेंट करा. तसेच आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा व असेच नवनवीन गडकिल्ले व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.